नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष कृष्णा एकादशी ही सव्वीस डिसेंबर म्हणजेच गुरुवारी आलेली आहे. तिला सफला एकादशी म्हणतात. सफला एकादशीचे व्रत केल्याने भक्तांना त्यांच्या सर्व कार्यात यश मिळते. डिसेंबर महिन्यातील एकादशी ही गुरुवारी आलेली आहे, त्यामुळे भगवान विष्णूसोबत बृहस्पतीची विशेष पूजा करावी. तर या एकादशीला कोणती शुभ कार्य करावेत हे आपण आज पाहणार आहोत. भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाचे भक्त एकादशीला दिवसभर उपवास करतात. उपवास करणाऱ्या व्यक्तीने दिवसभर काहीही खाऊ नये. जे उपाशी राहू शकत नाही त्यांनी फळाचे आणि दुधाचे सेवन करावे. उपवास करणाऱ्याने एकादशीला पहाटे लवकर उठून स्नान करून सूर्याला जल अर्पण करावे. त्यानंतर गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर भगवान विष्णू आणि महालक्ष्मीचा अभिषेक करावा. विष्णू लक्ष्मीची पूजा करण्यासाठी दक्षिणावर्ती शंख दुधाने भरून मग परमेश्वराला अभिषेक करावा. दुधानंतर पाणी अर्पण करावे. वस्त्र अर्पण करून शृंगार करावा. गुलाल, कुंकुम, चंदन इत्यादी पूजेचे साहित्य सुद्धा अर्पण करावे. तुळशीसह मिठाई अर्पण करावी. आरती केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. एकादशीच्या दिवशी सकाळी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीची पूजा करावी. त्याचप्रमाणे सध्या थंडीची वेळ आहे, त्यामुळे एकादशीला गरजू लोकांना उबदार कपडे दान करा. त्याचप्रमाणे सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाच्या कथा वाचाव्यात. कथांचे मर्म समजून घेऊन भगवंताची शिकवण जीवनात अंमलात आणण्याचा संकल्प करा, तरच जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. सफला एकादशीच्या दिवशी गायीला हिरवा चारा खायला द्या. अशा प्रकारे सफला एकादशीच्या दिवशी कोणती शुभ कामे करावीत, त्याचप्रमाणे सफला एकादशीचे व्रत कसे करावे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.